देशाला हवामान आणि वातावरणाविषयी जागरूक तसंच स्मार्ट बनवणाऱ्या मिशन मौसमचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं उद्घाटन. गेल्या दहा वर्षात भारतीय हवामान विभागाच्या पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञानातील अभूतपूर्व विस्ताराचा लाभ शेतकरी मच्छीमारांना मिळाला, पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर येणार. नौदलाच्या दोन युद्धनौका आणि पाणबुडीचं करणार राष्ट्रार्पण. पाकव्याप्त काश्मीर जम्मू काश्मीरचा अविभाज्य भाग, या भूमीचा दहशतवादासाठी होणारा वापर पाकिस्ताननं त्वरित थांबवावा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा इशारा. छत्रपतींच्या नेतृत्वाखाली झालेल्या एकजुटीप्रमाणेच जनतेची एकजूट कायम राहिली तर राज्याची निरंतर प्रगती होईल, पानिपत शौर्य दिन कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडवर मकोका दाखल, खंडणी प्रकरणी कराडला न्यायालयीन कोठडी. जगातल्या सर्वात मोठ्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेळा असलेल्या कुंभमेळ्यात सुमारे साडेतीन कोटी भाविकांनी केलं अमृत स्नान. संगमावर हर हर महादेव हर हर गंगेचा जयघोष. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती आलोक आराधे यांची नियुक्ती. विद्यमान न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांना दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून जबाबदारी. सूर्याच्या उत्तरायणाचा प्रवास आजपासून सुरू. कृषी संस्कृतीशी नातं सांगणारे मकर संक्रांत, लोहडी, बिहू आणि पोंगल सण देशभरात साजरे. आणि नवी दिल्लीत सुरू असलेल्या पहिल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेत महिला संघाच्या सलामीच्या लढतीत भारताची दक्षिण कोरियावर मात.